Atmaja, झोपू दे ना मला.
नाही, नाही.
झोपते मी. झोपू दे ना. काय करू? कोणतं काम?
पाच.
हम्म?
पाच.
कसलं काम? झोपते मी, झोपते. झोपले. काय?
काम.
कसलं काम? ऑफिसचं? कसलं काम करू मी? कशाचं? ऑफिसचं काम करू? करते बर. थोडस झोपू दे ना. थोडस झोपू दे ना. थोडस झोपू दे ना प्लीज. तुझं पेने पण मी झोपते ना थोडस. झोपू दे. झोपले. झोपले. Bye. Good night, good night. Good night. Good night. Bye, good night. Good night.